नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण तलाठी भरतीची चौथी टेस्ट सिरीज जी आहे तर तिचं आपण ॲनालिसिस पाहत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सॉरी म्हणते मी, कारण मला थोडा जास्त वेळ झाला हे ॲनालिसिस द्यायला. तर बघा, पहिला प्रश्न बघा, मराठी व्याकरणात शब्दांच्या जाती किती आहेत ज्या की अविकारी आहेत? आता अविकारी आणि विकारी म्हणजे काय? तर विकार म्हणजे काय असतं रे, की विकार म्हणजे की ज्याच्यामध्ये लिंग असेल, वचन असेल, विभक्ती असेल, पुरुष असेल, याच्यानुसार जर त्या शब्दामध्ये बदल होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, विकारी शब्द जाती. आणि अविकारी शब्द जाती म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये लिंग असेल, वचन असेल, पुरुष असेल तर याच्यानुसार बदल होत नाही, काळ असेल, अर्थ असेल, यानुसार जर त्याच्यामध्ये बदल होत नसेल तर त्याला काय म्हणायचं आहे, अविकारी शब्द जाती असं म्हणायचं आहे. आता किती जाती विकारी आहेत, तर 4 जाती ज्या आहेत या 4 जाती विकारी जाती आहेत आणि 4च जाती आहेत ज्या की अविकारी जाती आहेत. शब्दांच्या टोटल किती जाती आहेत बघा, 8 जाती आहेत. याच्यामधल्या ज्या 4 आहेत या विकारी आहेत आणि 4 ज्या आहेत ह्या अविकारी शब्द जाती आहेत. आता याच्यामध्ये विकारी शब्द जाती कोणत्या, नाम असेल, सर्वनाम असेल, विशेषण असेल, तर या विकारी शब्द जाती आहेत आणि क्रियापद आहे, ह्या 4 विकारी शब्द जाती आहेत. आणि जेवढे काही अव्यय आहेत, क्रियाविशेषण असेल, शब्दयोगी अव्यय असेल, उभयान्वयी अव्यय असेल, केवल प्रयोगी अव्यय असेल, तर या ज्या 4 जाती आहेत या 4 शब्द जाती काय आहेत, अविकारी शब्द जाती आहेत. आता नाम आहे, सर्वनाम आहे आणि विशेषण आहे, तर यांना आणखीन एक नाम आपण वापरतो, तर त्यांना आपण प्रतिपादिके असं सुद्धा म्हणतो. प्रतिपादिके, प्रतिपादिके असं सुद्धा त्याला आपण म्हणतो. आणि जो क्रियापद आहे या क्रियापदाला आपण धातू असं म्हणतो. क्रियापदाला आपण काय म्हणतो, धातू. ठीक आहे, इथपर्यंत जे आहे हे लक्षात ठेवायचं. उत्तर काय आहे बरं याचं, ऑप्शन क्रमांक 4 त्याचं उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 4. आता पुढचं बघा, सर्वनामाचा प्रकार ओळखा असं म्हटलेलं आहे. तर आम्ही काय आहोत, तर आम्ही आहोत प्रथम पुरुषी अनेक वचनी सर्वनाम. मी, आम्ही, बघा मी हा प्रथम पुरुषी आहे, प्रथम पुरुषी एक वचनी आहे आणि आम्ही काय आहे तर प्रथम पुरुषी अनेक वचनी आहे. याच्यानंतर तू, तू काय आहे तर तू आहे द्वितीय पुरुषी आणि तुम्ही काय आहे तर द्वितीय पुरुषी अनेक वचन आहे. याच्यानंतर तो असेल, त्यांचे, त्यांना, ते, हा, जो, तो, हे सगळे काय आहेत, हे सगळे तृतीय पुरुषी आहेत. हे सगळे काय आहेत तर तृतीय पुरुषी आहेत. म्हणजे उत्तर काय आहे त्याचं, आम्हीचं काय आहे इथे, प्रथम पुरुषी अनेक वचन सर्वनाम, प्रथम पुरुषी अनेक वचनी सर्वनाम काय आहे, ऑप्शन क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे, सी आहे. पुढीलपैकी सप्तमी विभक्तीचे एकवचनी अनेकवचनी प्रत्यय ओळखा. तर सोप्पा आहे भरपूर, आपले सगळे प्रत्यय आहेत, हे सगळे विभक्तीचे प्रत्यय पाठच आहेत. प्रथमा त्याला प्रत्यय नाही, द्वितीया सलाते सलानाते, तृतीया नेईशी नेई ही शी, चतुर्थी सलाते सलानातेच आहेत, पंचमी ऊन आणि हून, षष्टी आहे चाचीचे चेचाची, त्याच्यानंतर सप्तमी काय आहे त ई आ आहे, इकडे पण त ई आ आहे, आणि मग संबोधन तर त्याचं काय आहे? हाक. ठीक आहे, तो सप्तमी विचारलेला आहे, सप्तमीचं काय आहे? त ई आ. पुढचं बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा असा प्रश्न आहे. तर याच्यातले सगळे शब्द जे आहेत ते सगळे शब्द सामासिक शब्द आहेत. फक्त पण परंतु हा जो शब्द आहे हा पण परंतु शब्द काय आहे? पण परंतु अव्यय आहे. पण परंतु अव्यय आहे आणि त्यामुळे तो सामासिक शब्द नाही, म्हणून तो काय आहे या गटामध्ये बसत नाही. हा बघा, पण परंतु काय आहे? तो उभयान्वयी अव्यय आहे, म्हणून तो या गटामध्ये बसत नाही. युगंधर ही प्रसिद्ध कादंबरी कोणी लिहिली आहे? तर शिवाजी सावंत. कोणी लिहिली आहे? शिवाजी सावंत यांनी लिहिलेली आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. तर बघा, तू 15 दिवसांनी तरी गावाकडे येशील ना, म्हणजे तू 15 दिवसांनी तरी गावाकडे येशील ना, तर हो असं त्याचं उत्तर आहे. तर काय आहे ते? होकारार्थी प्रश्नार्थी. त्याचं उत्तर काय आहे? होकारार्थी प्रश्नार्थी. आता काही विधानं बघा. होकारार्थी विधानार्थी वाक्य बघा. होकारार्थी विधानार्थी. मध्यरात्री स्मशानभूमीत एकटा कोण जाईल? मध्यरात्री स्मशानभूमीत एकटा कोण जाईल? काय आहे रे? प्रश्नार्थी आहे. प्रश्नार्थी म्हणजे ते हा प्रश्नार्थी आहे आणि काय आहे ते? तर ते होकारार्थी आहे. काय आहे? होकारार्थी आहे. होकारार्थी विधानार्थी वाक्य आहे ते. होकारार्थी विधानार्थी वाक्य आहे ते. याच्यानंतर मध्यरात्री स्मशानभूमीत एकटा कोणीही जाणार नाही, नकारार्थी विधानार्थी. काय आहे? नकारार्थी विधानार्थी वाक्य आहे. कुठलं? मध्यरात्री स्मशानभूमीत एकटा कोणीही जाणार नाही, नकारार्थी आहे आणि काय आहे ते? विधान आहे. विधान आहे, त्यामुळे तो विधानार्थी आहे. याच्यानंतर पुढचं बघा, हा जो होता हा तो होकारार्थी प्रश्नार्थी. हातच्या काकणाला आरसा कशाला? हातच्या काकणाला आरसा कशाला जर आपण क्वेश्चन मार्क दिला तर तो काय होतो रे? होकारार्थी प्रश्नार्थी वाक्य ते बनत आहे. हातच्या काकणाला आरसा कशाला, होकारार्थी प्रश्नार्थी. जसं की हे दिलेला प्रश्न आहे तो सुद्धा काय आहे? होकारार्थी प्रश्नार्थी. तसंच हे सुद्धा काय आहे? होकारार्थी प्रश्नार्थीचं वाक्य आहे. ही वाक्य बघून घ्या. नाही असेल तर काय? नकारार्थी आहे. प्रश्न असेल तर प्रश्नार्थी, नुसतं विधान असेल तर विधानार्थी. पुढील वाक्याचा काळ ओळखा. कालपासून सकाळपर्यंत रिमझिम पाऊस पडत होता. पडत होता त्यावेळेस काल पडत होता. काल पडत होता म्हणजे काय आहे? तो अपूर्ण भूतकाळ आहे. काल पडत होता, क्रिया त्यावेळेस चालू होती, पण कधी चालू होती? ते भूतकाळामध्ये चालू होती. त्यामुळे उत्तर काय आहे याचं? अपूर्ण भूतकाळ. आता बघा, साधा भूतकाळ म्हणजे काय? आज पाऊस पडला, ल जर असेल तर आपण त्याच्यामध्ये भूतकाळ असतो तो, आणि तो काय आहे? साधा भूतकाळ आहे. काल पाऊस पडला होता, ल होता, काल पाऊस पडला होता, काय आहे? पूर्ण भूतकाळ आहे, काल पडला होता तो. याच्यानंतर पूर्वी खूप पाऊस पडत असे, मी पूर्वी खूप अभ्यास करत असे, काय आहे? रीती भूतकाळ. म्हणजे ती रीत आहे, ती पद्धत आहे. ती पद्धत कधीची आहे? ती पद्धत भूतकाळातली आहे, म्हणून हे काय आहे? रीती भूतकाळ आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, गलित गात्र होणे. गलित गात्र होणे म्हणजे काय? खूप थकून जाणे. खूप थकून जाणे.
पुढचं विरुद्धार्थी शब्द ओळखा सांगितलेला आहे. तर दिवाळखोरी, दिवाळखोरीच्या विरुद्धार्थी काय आहे रे? काटकसर आहे. दिवाळखोरीच्या विरुद्धार्थी काय? काटकसर. दिवाळखोरी म्हणजेच उधळपट्टी आहे, खूप खर्च करणं आहे. शेतकऱ्याने गायीला दावणीला बांधले. आता प्रयोग ओळखायचा आहे तुम्हाला, तर लक्षात ठेवा, ज्याला प्रत्यय लागलेला असतो, ज्याला प्रत्यय लागलेला असतो, कर्त्याला प्रत्यय असेल तर कधीच कर्तरी प्रयोग होत नाही. जर कर्माला प्रयोग असेल तर कधीच कर्मणी प्रयोग होत नाही. दोघांनाही जर प्रत्यय लागलेले असतील तर तो नेहमीच भावे प्रयोग असतो. आतापर्यंत मी खूप वेळा सांगितलं हे. सो बघा, शेतकऱ्याने गायीला दावणीला बांधले, बांधणारा कोण? तर बांधणारा शेतकरी, त्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे म्हणजे कर्तरी प्रयोग होणार नाही. कोणाला गायीला बांधले रे किंवा काय बांधले? तर गायीला बांधले. ठीक आहे, गाय, गायीला सुद्धा प्रत्यय लागलेला आहे म्हणजे कर्तरी पण नाही आणि कर्मणी पण नाही. कुठला प्रयोग असेल तो भावे प्रयोग असेल. कर्तरी नसेल तर कर्तरीचा कुठला प्रकार पण होणार नाही, कर्मणी नसेल तर कर्मणीचा कुठलाही प्रकार होणार नाही. आणि मग तो कोणता असेल? तो असेल भावे प्रयोग. कोणता आहे तो? भावे प्रयोग आहे. आता बघा, सकर्मक कर्तरी प्रयोग, अनुराग निबंध लिहितो, लिहिणारा कोण? अनुराग. प्रत्यय आहे का? नाही, त्यामुळे काय आहे? कर्तरी प्रत्यय आहे, सॉरी कर्तरी प्रयोग आहे, कर्तरी प्रयोग आहे. काय लिहितो? निबंध लिहितो, वाक्यातलं कर्म आहे. आणि अनुराग निबंध लिहितो, गीता निबंध लिहिते, कर्त्यानुसार क्रियापद बदललं त्यामुळे तो कुठला होईल? कर्तरी प्रयोग होईल. रामाने रावणाला मारले, रामाने रावणाला मारले, मारणारा कोण? राम. कोणाला मारले? रावणाला मारले. दोघांना सुद्धा प्रत्यय आहेत म्हणजे प्रयोग कोणता झाला? भावे प्रयोग. यशोदेने श्रीकृष्णाला लोणी दिले, देणारी कोण? यशोदा. प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. काय दिले? लोणी दिले. यशोदेने श्रीकृष्णाला लोणी दिले, याच्यामध्ये प्रयोग कुठला होईल? तर कर्मणी प्रयोग होणार आहे. ठीक आहे, काय दिले? लोणी दिले. आणि कोणाला दिले? तर श्रीकृष्णाला दिले. असं दोन्ही आहेत त्याच्यामध्ये. कर्म म्हणजे द्विकर्मक वाक्य आहे हे, हे लक्षात ठेवा, द्विकर्मक वाक्य आहे हे, कारण याच्यामध्ये दोन कर्म आहेत. देणारी कोण? यशोदा वाक्याचा कर्ता. काय दिले? लोणी दिले. कोणाला दिले? श्रीकृष्णाला दिले. जे वस्तुवाचक कर्म असतं त्याला आपण प्रत्यक्ष कर्म म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? प्रत्यक्ष कर्म. आणि जे व्यक्तिवाचक असतं त्या व्यक्तिवाचकला आपण अप्रत्यक्ष कर्म असं म्हणतो. काय म्हणतो याला? अप्रत्यक्ष कर्म. याच्यानंतर अकर्मक कर्तरी राजाला मुकुट शोभतो. शोभणारा कोण? मुकुट. काय शोभतो? मुकुट शोभतो. म्हणजे कर्ता आणि कर्म दोघांचं उत्तर एकच येतंय, म्हणजे वाक्यामध्ये कर्म नाही. आणि हे जे विधान आहे हे विधान काय आहे? हे विधान अकर्मक आहे. कोणतं? 4 नंबरचं जे विधान आहे, 4 नंबरचं विधान अकर्मक आहे. 4 नंबरचं विधान अकर्मक आहे. पुढचं, खालील शब्दांचे अनुक्रमे अनेक वचन ओळखा. तर बघा अनेक वचन, भिंत एक भिंत, भिंती काय आहे त्याचं? भिंती पाहिजे, भिंती पाहिजे, इथं पण भिंती आहे. खडू, खडूच राहणार आहे, खडू खडू खडू. फळा, फळाचं काय? अनेक फळे, अनेक फळे, इथं फळे आहे, इथं फळे, हा तर ऑप्शनच नाहीये. सो त्यामुळे शिक्षिका, शिक्षिकाच, 10 शिक्षिका एकत्र जमल्या होत्या. सो भिंती, खडू, फळे आणि शिक्षिका, ऑप्शन क्रमांक 4. पुढील संधी झालेल्या शब्दाचा अनुक्रमे विग्रह ओळखा. तर जगदीश्वर, जगदीश्वर याचा विग्रह ऍक्च्युली इथं चुकलेला आहे हा प्रश्न. जगत असं पाहिजे, जगत प्लस ईश्वर, जगत प्लस ईश्वर, मग तो होतो जगदीश्वर. कोण काय होतो तो? जगदीश्वर. काय आहे रे? व्यंजन संधी आहे. कारण काय झालंय? जगदीश्वर कुठली? तर तृतीय व्यंजन संधी. कुठली आहे? तृतीय व्यंजन संधी आहे. आणि मनकामनाचं काय होतं? मनोकामना. जसं की यशोधनचं आहे ते यश अधिक धन, तसंच मनोकामनाचं सुद्धा आहे यशः अधिक धन, यशधन, तर त्याचं कुठलं बनतं? यशोधन बनतं. विसर्गाची संधी म्हणून विसर्ग संधी, विसर्गाचा उकार होतो आणि उकाराचा मात्रा होतो, त्यामुळे ती काय आहे? विसर्ग संधी आहे. पुढील शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द कोणता? तर राजाचा समानार्थी शब्द कोणता नाहीये? पशुपती हा राजाला समान शब्द नाही. महिपती आहे, भूपती आहे आणि प्रजापती आहे. पुढचा प्रश्न बघा, या चिमण्यांनो परत फिरारे या वाक्यात विभक्ती कोणती वापरलेली आहे? तर या चिमण्यांनो, आपण चिमण्यांना हाक मारत आहोत, त्यामुळे काय आहे ते? संबोधन आहे. चिमण्यांना आपण हाक मारतोय, सो संबोधन आहे. अनुक्रमे नामांचा प्रकार ओळखा. सुगंध, फार छान सुगंध दरवळत आहे, ठीक आहे. तर दरवळणारा कोण? तर तो सुगंध आहे, नाम आहे, वाक्याचा कर्ता आहे आणि तो काय आहे रे? तर तो आहे भाववाचक नाम, भाववाचक नाम. समुद्र आहे, सामान्य नाम आहे. मात्र जर अरबी समुद्र असेल तर तो काय असेल? ते असेल विशेष नाम. आणि भारत देशाचं नाव आहे आपल्या, तर त्यामुळे ते काय आहे? विशेष नाम आहे. ऑप्शन क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. सिंह, सिंहाची कोण? सिंहीण असते. बकरा, बकऱ्याची बकरी असते. युवक, युवती असते. आणि विदुषची कोण? सॉरी, विद्वान जो आहे या विद्वानाची कोण असते? विदुषी. विद्वानाची कोण असते? विदुषी असते. हा प्रश्न, हा जो शब्द आहे की नाही, हा बऱ्याच वेळा परीक्षांमध्ये येऊन गेलेला आहे. विरुद्धार्थी शब्द ओळखा. राजेशाही चा विरुद्धार्थी ओळखायचा आहे, समानार्थाचा नको. राजेशाही म्हणजेच काय आहे? तर राणीशाही असू शकते, परंपराशाही आहे, घटनाशाही आहे. काय नाहीये तर प्रजासत्ताक राजेशाहीचं नाहीये. प्रजासत्ताकचा अर्थ काय असतो की जो देशाचा प्रमुख आहे, हा देशाचा प्रमुख लोकांमधून निवडून आलेला असतो आणि तो एका देशाचा प्रमुख लोकांचा नेता असतो, म्हणजे लोकांमधून निवडून आलेला असतो, लोकांमधून निवडून आलेला असतो तो. आणि महत्वाचं काय, एक मिनिट, निवडून आलेला असतो. आणि काय की काहीच कालावधीसाठी तो असतो, काहीच कालावधीसाठी तो निवडून आलेला असतो, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं आहे. काहीच कालावधीसाठी तो निवडून आलेला असतो, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. पुढील वाक्याचा परत प्रयोग ओळखा सांगितलेला आहे. तर रामाकडून रावण मारला गेला. तर आपल्याला माहिती आहे जर कडून हा प्रत्यय लागलेला असेल कर्त्याला तर तो कोणता असतो, तर तो असतो नवीन कर्मणी प्रयोग. कोणता असतो तो? नवीन कर्मणी प्रयोग. कडून हा प्रत्यय लागला असेल कर्त्याला तर तो नवीन कर्मणी प्रयोग असतो. आणि हाच आपला इंग्लिशमधला काय आहे, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस आहे. हा आता पॅसिव्ह आहे, हा जो आहे तो पॅसिव्ह आहे. सो ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस जो आहे तो आहे. उष्म वर्ण ओळखा. तर उष्मी वर्ण कोणते आहेत रे, तर य र ल व, य र ल व जे आहे हे य र ल व काय आहेत, तर उष्म वर्ण आहेत. य र ल व काय आहेत, सॉरी चुकीचं म्हणाले, उष्म वर्ण काय आहेत, तर श स स जे आहेत ही उष्म वर्ण आहेत. य र ल व समोर होतं तेच वाचत राहिले. तर अर्धस्वर य र ल व काय आहेत, अर्धस्वर आहेत य र ल व. स्वर कुठले, वरचे स्वर, त्याच्या खाली 25 जे आहेत ती काय आहेत आपली स्पर्श व्यंजने. ठीक आहे. आणि मग य र ल व श श स श स ह ळ क्ष आणि ज्ञ ही सगळी खाली येतात 25च्या. तर त्याच्यामधले य र ल व जे आहेत हे य र ल व काय आहेत, अर्धस्वर आहेत. श श स जे आहेत ते उष्मे आहेत. ळ जो आहे हा ळ काय आहे रे, तर ळ आहे स्वतंत्र वर्ण. ठीक आहे. आता कंठ्य कोणते कोणते आहेत, तालव्य कोणते आहेत, दंत्य कोणते आहेत आणि ओष्ठ्य कोणते आहेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे, याच्यावरती प्रश्न यायला पाहिजे आताच्या पेपरमध्ये. ठीक आहे. तर बघा कंठ्य म्हणजे काय म्हणायचं, अक्काह. कंठ्य म्हणजे काय रे, तर अक्काह. अक्का ह म्हणजे काय, अ अ आ आ जेवढे आहेत ते. त्याच्यानंतर क ची पूर्ण ओळ, क ख ग घ न आणि ह आणि काय ह. तर इतके जे शब्द आहेत म्हणजे इतकी जे वर्ण आहेत हे वर्ण काय आहेत, हे सगळे वर्ण कंठ्यामध्ये येतात. हे सगळे जे वर्ण आहेत हे सगळे वर्ण कंठ्यामध्ये येतात. तालव्यामध्ये काय, तर ताईचे यश, ताईचे यश. ता म्हणजे काय, तर तालव्य. ई म्हणजे काय, ई ई. च म्हणजे काय, च छ ज झ न आणि य आणि श. हे सगळे कशामध्ये येतात, हे सगळे येतात तालव्यामध्ये. दंत्य म्हणजे काय, दाताची लस, दाताची लस. I hope तुम्हाला दिसत असेल. हा, दाताची लस. दाताची म्हणजे काय, द म्हणजे दंत्य, त म्हणजे काय, त थ द ध न, च म्हणजे दाताची आहे ते दंत्य आहे, आणि ल आणि स, ल आणि स. ठीक आहे. द म्हणजे दंत्य, त म्हणजे त थ द ध न, ल म्हणजे ल आणि स म्हणजे स. बघा त थ द ध न ल आणि स हे सगळे काय आहेत, दंत्य आहेत. आणि औष्ठ्यमध्ये काय, तर ओष्ठ्या उपमा, उष्टा उपमा आहे तो. तर उष्टा म्हणजे ओष्ठ्य उ, एकच मिनिट, उष्ठा उपमा. तर बघा उ म्हणजे काय? औष्ठ्य. म्हणजे ह्या औष्ठ्याचा अर्थ काय, तर काय आहे, तर औष्ठ्य आहे. जिथून आपल्या या वर्णांची सुरुवात होते ओठापासून, तर तिथला मुख्य तो प्रकार कोणता आहे, तर तो आहे औष्ठ्य. याच्यामध्ये येतो उ, उ आणि उ दोन्ही उ येतात. प म्हणजे काय, तर प फ ब भ म, आणि म म्हणजे काय, तर म पर्यंत. तर उष्ठा उपमा जो आहे ही ट्रिक कशाची आहे, औष्ठ्याची आहे. कंठ्य अक्काह, तालव्य ताईचे यश, दंत्य दाताची लस, आणि औष्ठ्य म्हणजे काय, औष्ठ्य म्हणजे उष्ठा उपमा. उष्ठा उपमा हा प्रश्न आतापर्यंत आपल्या कोणत्या टेस्ट सिरीज नव्हता, आपण कव्हर केलेला नव्हता. सो इथं हे तुम्ही क्लिअर करून घ्यायचं आहे. बाकी बऱ्यापैकी सगळे प्रश्न संधी असेल, प्रयोगाचे असतील तर सगळे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. अनुक्रमे योग्य समानार्थी शब्द ओळखा असं म्हटले तर बकरा म्हणजे काय रे, तर बकरा म्हणजे अज. बकरा म्हणजे काय, अज. बकरा म्हणजे सर्प नाहीये, कुंज नाहीये, नभ नाहीये. नदी, नदी म्हणजे कोण, नदी म्हणजे सरिता. सरिता तर सगळीकडेच आहे बघा. अज इथं सरिता आहे. रात्र म्हणजे काय आहे, निशा आहे, यामिनी आहे, रात्र. याच्यानंतर ढग, ढग म्हणजे काय आहे, नभ. ऑप्शन क्रमांक 2. असतील शीते तर जमतील भूते म्हणजे काय, की जोपर्यंत तुमच्याकडे पैसा असेल तोपर्यंत तुमच्या आसपास लोकांची गर्दी नसेल, म्हणजे लोकांची गर्दी असेल, लोकांची कमी नसेल तुम्हाला. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंत तुम्हाला लोकांची कधी कमी पडणार नाही. पुढील वाक्य कोणत्या प्रकारात मोडते, तर वावी वे लागलेलं आहे, तर वावी वे लागलेले वाक्य काय असतं, विद्यार्थी वाक्य असतं. उद्गारार्थी चिन्ह आलं, उद्गारार्थी वाक्य. क्वेश्चन आला तर क्वेश्चन काय असेल, प्रश्नार्थी वाक्य असेल. ठीक आहे, एखाद्याला विनंती केलेली असेल, आज्ञा केलेली असेल, तर हे सगळी जी वाक्य आहेत ही वाक्य कशात येतात, आज्ञार्थी वाक्यामध्ये येतात. विनंती पण सुद्धा आज्ञार्थीमध्येच येते, लक्षात ठेवा. अनुक्रमे विरुद्धार्थी शब्द ओळखा, तर देव, देवाचा विरुद्धार्थी काय, तर दानव आहे. जड बुद्धी, जड बुद्धीचा काय, बुद्धिमान. जड, जडचा काय, हलका. आणि खोल, खोलचा काय, उथळ पाणी. उथळ पाणी म्हणतो आपण, सो उथळ पाणी, देवाचा काय येतो, दानव. आणि असुर, तर तुम्ही एक आणि इथं अशा जोड्या लावू शकता. मात्र जडचा पातळ असतो का, खोलचा उंच असतो का, नाही, तसं नाही होत. तत्पुरुष समासाचे नसलेले उदाहरण ओळखा, तर हे सगळी जी उदाहरणं आहेत ही सगळी उदाहरणं कशाची आहेत, तत्पुरुष समासाची आहेत. ऍक्च्युली तत्पुरुष समास जो आहे या तत्पुरुष समासामध्ये 3 प्रकार पडतात. हा जो तत्पुरुष समास आहे की नाही, तर याच्यात 3 प्रकार पडतात. कर्मधारय समास, मात्र तेवढ्या डिटेलमध्ये आपल्याला सरळ सेवा भरतीमध्ये येणार नाहीये, सो आपल्याला तेवढ्या डिटेलमध्ये करायचं नाही. डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला जो समास असेल तर त्याचाच नाव दिलेला असेल, लक्षात ठेवा.
तर हा जो तत्पुरुष समास आहे या तत्पुरुष समासाचेच तीन प्रकार आहेत, कर्मधारय समास, द्विगु समास आणि मध्यम पदलोपी समास. तर हा जो राजवाडा आहे, नीळकंठ आहे, त्याचबरोबर तोंडपाठ असेल, पदच्युत असेल, हे सगळे काय आहेत? तर हे सगळे तत्पुरुष समासाचे प्रकार आहेत. तत्पुरुषमध्ये आतमध्ये जितके काही प्रकार येतात तर त्या सगळ्या प्रकारांचे हे उदाहरणं आहेत आणि त्यामुळे ही सगळी उदाहरणं जी आहेत ही सगळी उदाहरणं तत्पुरुष समासाची आहे. निळा कंठ, निळा आहे, निळा असा कंठ, ठीक आहे, निळा असा कंठ असं येणार आहे ते. तर तो काय येईल? कर्मधारय समास येणार आहे. तोंडपाठ, तोंडाने पाठ, पदच्युत, पदातून च्युत म्हणजे पदातून काढणे त्याला, ठीक आहे. तर तो काय आहे? तर तो आहे तत्पुरुष समासाचे सगळे प्रकार आहेत. आता ऍक्च्युली तत्पुरुष समासाचे दोन मुख्य प्रकार पडतात, एक असतो समानाधिकरण तत्पुरुष समास आणि दुसरा असतो व्याधिकरण तत्पुरुष समास. आणि समानाधिकरणाचे हे तीन प्रकार आहेत आणि जो व्याधिकरण आहे त्याचे पुढचे चार प्रकार आहेत. मात्र तेवढ्या डिटेलमध्ये आपल्याला पाहायचं नाही, फक्त एवढं लक्षात ठेवा हे सगळे तत्पुरुष समासाचे उदाहरणं आहेत. दोन किंवा अधिक वाक्य एकत्र करून एक वाक्य तयार करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतो रे आपण? तर त्याला म्हणायचं वाक्य संश्लेषण. काय म्हणायचं त्याला? वाक्य संश्लेषण असं म्हणायचं आहे. वाक्य रूपांतर म्हणजे काय? तर दोन तीन वाक्य दिलेली असतील केवल वाक्य, त्याचं संयुक्त वाक्य बनवा किंवा त्याचं मिश्र वाक्य बनवा, तर ते झालं वाक्य रूपांतर. वाक्य एकत्रीकरण नाही. तर वाक्य संश्लेषण म्हणजे काय? आता ह्याचं तुम्हाला वाक्य एकत्रीकरण वाटू शकतं, मात्र एकत्रीकरण नाही, वाक्य संश्लेषण असं म्हणायचं आहे. आणि हा प्रश्न ऑलरेडी दोन वेळा येऊन गेलेला आहे परीक्षेमध्ये. सो लक्षात ठेवा, वाक्य संश्लेषण म्हणजे काय? तर वाक्य एकत्र करणे. वाक्य काय करणे? एकत्र करणे. ठीक आहे. आता पुढचा आपला छोटे छोटे व्हिडिओ बनवू, जेणे की तुमचं पटापट तुमचे व्हिडिओ बघून पण होतील आणि तुम्हाला त्या त्या सब्जेक्टनुसार सुद्धा रिव्हिजन करता येईल. सो इथपर्यंत मराठी बघितलं, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इंग्लिश बघायचं आहे. इंग्लिशचं जे स्पष्टीकरण आहे ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. ठीक आहे, इथे थांबू आपण.